आहे आणि मी तुम्हाला आज हा मोठा धम्मदीक्षा सोहळा कशा प्रकारे चालणार आहे ते दाखवणार आहे. त्यामुळे आपण अतिशय बारकाईने हा ऐतिहासिक धम्म सोहळा पाहिला पाहिजे. तर हा आपण पाहतोय समोर बावीस प्रतिज्ञा लिहिलेला आपल्या समोर जो स्तंभ आहे आणि त्याच्याच अगदी डाव्या साईडला हे प्रमुख गेट आहे. इथं इथं हे प्रमुख द्वार आहे. या प्रमुख द्वारातून लोक येत आहेत, जात आहेत, आपण पाहतोय. हेच मेन गेट आहे आणि ही ती पवित्र dikshabhumi. इथे अनेक उपासक उपासिका आलेले आहेत, ते आपण पाहतोयच. अनेक प्रकारचे लोक गेटमधून जात आहेत, बुद्धांना वंदन करत आहेत, बाबासाहेबांच्या प्रतिमेला वंदन करत आहेत. या गेटच्या अगदीच उजव्या बाजूला हा बोधिवृक्ष आहे. चला आपण त्या बोधिवृक्षाकडे जाऊया. बोधिवृक्षाकडे मी तुम्हाला घेऊन जातो. हा तो मोठा बोधिवृक्ष पहा, तो हा बोधिवृक्ष आहे आणि ते सगळे बौद्ध उपासक आहेत, सर्व भंते आहेत. काही काही भंते तर अगदी आपण एक दोघांना विचारून पाहूया की ते कुठून आलेत. तरी या संपूर्ण अगदी बोधिवृक्षाच्या चारी बाजूनं उपासक बसलेले आहेत. कोणी कोणी आपल्यासाठी चादर आणलेले आहे, सतरंजी आणलेले आहे, कोणी चटई आणलेले आहे, आपलं आपलं बस्कर आणलेलं आहे आणि आपल्या आपल्या बस्करात ते अगदी बस्करात अंथरून अगदी आराम करत आहेत. हा क्षण अगदी पूर्ण देशभरातून लोक, देशभरातूनच काय तर काही परदेशातून लोकसुद्धा आलेले इथे आपणास पाहावयास मिळालेले आहेत. ठिकठिकाणी प्रत्येकजण प्रबोधनाचं काम करत आहे, बुद्ध वंदना घेत आहेत. अतिशय डोळ्याचे पारणं फिटणारा हा क्षण. हे बोधगयामधून आलेले आहेत सर्वजण. त्यांनी अशी कबूलही दिलेली आपल्याला की बोधगयातून आलो आहे, इथं आमच्या जेवणाची, खाण्याची, राहण्याची सोय चांगली झालेली आहे. आम्ही बोधगयातून आलेलो आहे, अतिशय सुखी समाधानी आहे. आणि इथं आता तुम्ही पुढच्या बाजूने जावा आणि पहा म्हटले की जे धम्मदीक्षा घेणार आहेत. तो अभूतपूर्व नजारा धम्मदीक्षा घेण्याचा जो आहे तो अतिशय सुंदररित्या बनवलेला आहे. तिथं जे मंडप घातलेला आहे तो अतिशय, इथं भीम आर्मीचं आपल्याला ही स्टेज दिसतंय. हे भीम आर्मी संस्थेने अतिशय संरक्षण चांगल्या प्रकारे दिलेलं आहे. प्रत्येक वर्षीच असतं. हे व्हेंटिलेटर दिसतंय आपल्याला की जेणेकरून स्वच्छ ऑक्सिजन आतील लोकांना मिळावा त्यासाठी ह्या व्हेंटिलेटरची सोय आहे. आता आपण जाऊयात. नक्कीच ही पोलीस प्रशासनही फार सुंदर प्रकारे प्रत्येक वेळी अगदी बंदोबस्त तैनात करत असते. आजही फार सुंदररित्या बंदोबस्त आहे आणि जवळजवळ महाराष्ट्रातील महाराष्ट्र पोलीस, Nagpur पोलीस काही असतील, काही नाशिक पोलीस असतील, अनेक जण इथं आलेले आहेत आणि चोख बंदोबस्त चालू आहे. आपण आता जायचं आहे जिथं की जि तिथं जिथं आपण हे जे मोठं स्टेज उभा केलेलं आहे इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा पहिल्यांदा त्यांनी पाच लाख अनुयायासोबत बौद्ध धर्मामध्ये प्रवेश केला होता, आज अगदी त्याच्याही पेक्षा मोठा ऐतिहासिक नजारा, ऐतिहासिक विषय म्हटलं तर इथं लोक कमीत कमी पाच लाखच काय तर सात लाखापर्यंत लोक येतील असा एक अनुमान मानलेला आहे. काल परवापासूनच इथंपर्यंत लोक येत आहेत, चालूच आहे. काही काही ठिकाणी आपण पाहतोय की काही विक्रेते पुस पुस्तक स्टॉलवाले यायला लागलेले आहेत. हे बहुतेक मला वाटतं मोठ्या वाहनांना इथून पूर्णपणे आता बंदी केलेली आहे त्यांनी, कारण या समोरील प्रथम समोरच्या गेटमध्ये पाहिलं आपण तर आता फक्त आपणाला लोक दिसत आहेत. पलीकडे ही आपल्याला सुंदर अशी शाळा आहे, त्या शाळेमध्ये राहण्या खाण्याची आणि व्यवस्था केलेली आहे असं आपल्याला प्रशासनाने सांगितलेलं आहे. जवळजवळ पाच ते सात लाख लोक धम्मदीक्षा घेतील असा एक इथं असा अंदाज आहे. तरी पाहूया आपण हा अभूतपूर्व नजारा सोहळा पाहूया आहे. या नागपूरला आजपर्यंत बरेच लोक आतापर्यंत या vijayadashmi च्या निमित्तानं धम्मदीक्षण दीक्षा सोहळा घेण्यासाठी किंवा अनेक अनुयायी, बौद्ध अनुयायी, भीम अनुयायी इथं दर्शनासाठी हजर आहेत.
हे प्रमुख द्वार आहे की जेणेकरून इथूनच आपल्याला प्रवेश दिला जातो आणि इथूनच आपण dikshabhumi कडे प्रवेश करतो. हे प्रमुख गेट आहे. या गेटच्या अगदी दोन्ही बाजूनीही स्टॉल लावलेले आहेत. पुस्तकांची विक्री करणे आणि लोकांपर्यंत बाबासाहेबांचे विचार पोहोचवणं हे कार्य या पुस्तकाच्या माध्यमातून, स्टॉलच्या माध्यमातून केलं जातं. हा रोड अगदी दोन्ही बाजूने दुथडी भरून वाहत आहे. लोकांनी येणं तरी सुरुवातच केलेली आहे. याच याच दोन्ही रोडच्या बाजूने अतिशय सुंदररित्या आपल्याला स्टॉल मांडणी दिसत आहे. स्टॉलची मांडणी सुरू आहे. काही जीवनावश्यक वस्तू, काही खाण्यासाठी पदार्थसुद्धा विक्रीसाठी लोक घेऊन आलेले दिसत आहेत आपल्याला. तर ह्याच रस्त्याने आपण पुढे चाललेलो आहे. पहा कितीशे किती सुंदर नजारा वाटतोय, कितीतरी आत्मिक समाधान मिळतंय. Vishwaabhi natya and films अकॅडमीच्या माध्यमातून मी गौतम गायकवाड, भीमसूर्य नाटककार, आपणाला हा नजारा दाखवण्यासाठी Nagpur live हा दिसावं. हा vijayadashmiचा सोहळा हा अतिशय सुंदररित्या नागपूरमध्ये हा पूर्ण होत आहे. आज आहे, कालपासून लोक येत आहेत, आज आहेत, उद्याही येणार आहेत. आणि खऱ्या अर्थानं बौद्धमय भारत व्हावा ही बाबासाहेबांची इच्छा नक्कीच पूर्ण होणार, यात आपण कुठल्याही प्रकारची शंका व्यक्त करू शकतच नाही. प्रत्येक ठिकठिकाणी लोक जमावाने बसू लागलेले आहेत. आता आपण असेच पुढे जाऊया की जिथून इथे इथे बघा, इथं आता मी माझं थांबतो बोलणं आणि तुम्ही अक्षरशः पाहू शकता की बौद्ध वंदना इथं शपथग्रहण कशी केली जाते हे आपण पाहूया.
बोधिसत्व आंबेडकर की, विश्वरत्न बोधिसत्व आंबेडकर की, भारत रत्न बोधिसत्व आंबेडकर की जय भीम, जय भीम, जय भीम. अभी आप लोगों को नीचे बैठ जाइए. आप लोगों को फॉर्म देंगे, फॉर्म लेके पेंडल के लेफ्ट साइड में जाइए, उधर हमारे कार्यकर्ता लोग बैठे हैं, आपको लिख के फॉर्म देंगे, सर्टिफिकेट देंगे.
आप जो देख रहे हैं इनको प्रमाण पत्र वितरित करते हुए आप देख रहे हैं.
पैर में जूते वगैरह हुआ तो निकाल दीजिए.
कोई आपका चीज है, सामान वगैरह, बैग वगैरह साइड में रख दीजिए. ये पवित्र भूमि है. आप लोगों ने ये बाबा साहब के चरणों के ऊपर चरण रख के पवित्र होने के लिए आए हैं, तो बहुत श्रद्धा से हाथ जोड़ के धम्म दीक्षा लेना है. बाकी के बाकी के लोग साइड में हो जाइए. हाथ जोड़िए. आप लोग जोर से बोलना है, मैं पहला बोलूंगा, बाद में आप लोग बोलिए. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि,
द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि,
द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि.
तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि,
तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि,
धम्मं शरणं गच्छामि.
ततियंपि संघं शरणं गच्छामि.
तृतीयंपि संघं शरणं गच्छामि.
पाणातिपात वेरमणि सिक्खापदं समादियामि.
पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि.
अदिन्नदान वेरमणि सिक्खापदं समादियामि.
अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि.
कामेसु मिच्छाचार वेरमणि सिक्खापदं समादियामि.
कामेसु मिथ्याचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि.
मोसावाद वेरमणि सिक्खापदं समादियामि.
मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि.
सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि.
सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि.
साधु साधु साधु. अभी आप लोगों ने त्रिशरण पंचशील को ग्रहण किया है. अभी हम लोग बोधिसत्व डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर दिए हुए पवित्र बाईस प्रतिज्ञा को ग्रहण करेंगे. मैं पहला बोलूंगा, बाद में आप लोग जोर से बोलना है. हाथ जोड़िए. मैं ब्रह्मा, विष्णु और महेश को ईश्वर नहीं मानूंगा
ईश्वर नहीं मानूंगा
और उनकी पूजा नहीं करूंगा.
उनकी पूजा नहीं करूंगा.
मैं राम और कृष्ण को ईश्वर नहीं मानूंगा और उनकी पूजा नहीं करूंगा.
ईश्वर नहीं मानूंगा उनकी पूजा नहीं करूंगा.
मैं गौरी गणपति हिंदू धर्म के किसी देवी देवताओं को
हिंदू धर्म के किसी देवी देवताओं को नहीं मानूंगा
नहीं मानूंगा और उनकी पूजा नहीं करूंगा.
उनकी पूजा नहीं करूंगा.
मैं इस बात पर विश्वास नहीं करूंगा कि
इस बात पर विश्वास नहीं करूंगा ईश्वर ने कभी अवतार लिया है.
ईश्वर ने कभी अवतार लिया है. मैं इसे कभी नहीं मानूंगा कि भगवान बुद्ध विष्णु के अवतार हैं।
कभी नहीं मानूंगा कि भगवान बुद्ध विष्णु के अवतार है।
मैं इस प्रचार को धूर्तता का प्रचार समझूंगा।
इस प्रचार को धूर्तता प्रचार समझूंगा।
मैं श्राद्ध नहीं करूंगा और कभी पिंडदान नहीं दूंगा।
श्राद्ध नहीं करूंगा कभी पिंडदान नहीं दूंगा।
मैं बौद्ध धर्म के विरुद्ध किसी बात को नहीं मानूंगा।
बौद्ध धर्म के विरुद्ध किसी बात को नहीं मानूंगी।
मैं कोई भी क्रियाकर्म ब्राह्मणों के हाथ से नहीं करवाऊंगा।
कोई भी क्रिया कर्म ब्राह्मणों के हाथ से नहीं करवाऊंगी।
मैं इस सिद्धांत को मानूंगा कि
इस सिद्धांत को मानूंगी कि सभी मनुष्य एक जाति के हैं।
सभी मनुष्य एक जाति के हैं। मैं समानंत की स्थापना के लिए प्रयत्न करूंगा।
समान के स्थापना के लिए प्रयत्न करूंगी।
मैं भगवान बुद्ध के अष्टांगिक मार्ग का पूर्ण पालन करूंगा।
भगवान बुद्ध के अष्टांगिक मार्ग का पूर्ण पालन करूंगी।
मैं भगवान बुद्ध के बताए हुए दस पारमिताओं का पूर्ण पालन करूंगा।
भगवान बुद्ध के बताए हुए दस पारमिताओं का पूर्ण पालन करूंगी।
मैं हिंसा नहीं करूंगा।
हिंसा नहीं करूंगी।
मैं चोरी नहीं करूंगा।
चोरी नहीं करूंगी।
मैं व्यभिचार नहीं करूंगा।
व्यभिचार नहीं करूंगी।
मैं झूठ नहीं बोलूंगा।
झूठ नहीं बोलूंगी।
मैं शराब आदि नशा नहीं पीऊंगा।
शराब आदि नशा नहीं पीऊंगी।
मैं अपने जीवन को बौद्ध धर्म के तीन तत्व प्रज्ञा, शील आणि करुणा पर डालने का प्रयत्न करूंगा।
अपने जीवन बौद्ध धर्म तीन तत्व प्रज्ञा, करुणा पर डालने
मैं मनुष्य मात्र के लिए हानिकारक और मनुष्य मात्र को असमान व नीच मानने वाले पुराने हिंदू धर्म का त्याग करता हूँ और बौद्ध धर्म को स्वीकार करता हूँ। मेरा विश्वास है कि बौद्ध धर्म ही सत्यम है। मैं यह मानूंगा कि आज मेरा नया जन्म हो रहा है। मैं यह पवित्र प्रतिज्ञा करता हूं कि आज से मैं बौद्ध धर्म की शिक्षा के अनुसार आचरण करूंगा।
साधु साधु साधु. अभी हाथ उठा के जय घोष बोलना है, एक हाथ उठाना है. महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध की, महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध की, महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध की, परम पूज्य बोधिसत्व अंबेडकर की, विश्वरत्न बोधिसत्व अंबेडकर की, भारत रत्न बोधिसत्व अंबेडकर की. जय भीम, जय भीम, जय भीम. धन्यवाद. आप लोग नीचे बैठ जाइए. अभी धम्म दीक्षा का फॉर्म देंगे, सब लोग फॉर्म लेके पंडाल के आपके राइट साइड में जाना है.
अ, अशा प्रकारे लगेचच आपणाला हा प्रमाणपत्रही मिळते आहे.
उधर धम्म सेने के कार्यकर्ता लोग आपको काम करने के लिए मदद करेंगे.
आपलं नाव टाकून आपलं आधार कार्ड भरून आपण दिल्यानंतर आपलं प्रमाणपत्र हे वाटप लगेच केलं जातं.
जिसको जिसको फॉर्म मिला है.
तर धन्यवाद मित्र हो, आतापर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ शांतपणे पाहिलात आणि या Nagpur dikshabhumiच्या सोहळ्यामध्ये आपण सामील झालात, त्याबद्दल मी माझ्या चॅनलमार्फत आपले सहर्ष आभार मानतो आणि तुम्हाला एक सप्रेम जय भीम करतो. जय भीम, नमो बुद्धाय. नव्या पिढीला एक नवा जय भीम.